कोणतेही वाटण घाटण न करता अगदी थोडक्या मसाल्यात तयार होणारी मसूर आणि पालकची वेगळ्याच स्वादाची अगदी मस्त भाजी. एक वाटी मसूर धुवून चार वाट्या पाण्यामध्ये एक तास भिजवायचा आणि कुकरच्या चार शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचा. दोन टेबलस्पून तेलात पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिऱ्याची फोडणी. एक मोठा बारीक चिरलेला कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो परतायचे आणि झाकण ठेवून मऊ होईपर्यंत शिजू द्यायचे. मग त्याच्यात दीड वाटी चिरलेला पालक घालायचा, तो परतून घेऊन झाकण ठेवून तीन चार मिनटं त्याला शिजू द्यायचं. मग या सगळ्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित एकत्र करून त्याच्यामध्ये शिजलेले मसूर. ही भाजी सरसरीत करण्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी या सगळ्यामध्ये घालायचं. चवीसाठी अगदी एक चमचा गूळ, थोडीशी कोथिंबीर आणि या सगळ्या मसाल्यांना एकत्र येण्यासाठी भाजीला छान उकळी येऊ द्यायची. अत्यंत मस्त स्वादाची, अतिशय पौष्टिक अशी पालक मसूरची भाजी तयार. नक्की करा.